तू पोरीच्या पैशावर जगतोयस, तिच्या कमाईवर खातोयस हे सारखं सारखं ऐकून त्याचं डोकं फिरलं आणि लोकांच्या टोमण्याचा राग काढायला त्यानं आपल्या पोटच्या पोरीची हत्या केली. दिल्लीतील गुरुग्राममधील सेक्टर सत्तावन्नमध्ये घडलेल्या धक्कादायक घटनेने सगळ्यांनाच हादरवून टाकले. दिल्लीची राज्यस्तरीय टेनिसपटू राधिका यादवची तिच्याच वडिलांनी गोळ्या घालून हत्या केली. समाजाच्या विषारी नजरा, बोचणारे शब्द आणि पुरुषी अहंकाराच्या कहरातून एका क्षणामध्ये होत्याचं नव्हतं झालं. राधिका आपल्या मेहनतीने नाव कमवत होती, पण बापाच्या मानसिक अडचणी आणि इगो तिचं यश पचवू शकले नाहीत. एका क्षुल्लक कारणावरून वडिलांनीच तिचा जीव घेतला. तर मित्रांनो, ही घटना ऐकून कोणाचंही काळीज सुन्न होईल. सध्या या प्रकरणामध्ये पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय. संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जाते आणि हीच घटना आज आपण सविस्तर या माहितीच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, हरियाणाची चमकती टेनिस स्टार म्हणजे radhika yadav. तिचा जन्म तेवीस मार्च दोन हजार रोजी झाला होता. आंतरराष्ट्रीय टेनिस फेडरेशनच्या दुहेरी गटामध्ये तिची रँक होती एकशे तेरा आणि टॉप दोनशे खेळाडूंमध्ये तिचा मान. या तर महिला दुहेरी प्रकरणामध्ये हरियाणात तिचं स्थान पाचवं होतं. इतकंच नव्हे तर तिच्या बरोबरीच्या खेळाडूंमध्येही राधिकाला टॉप प्लेअर म्हणून ओळखलं जायचं. बरं, फक्त स्पोर्ट्समध्ये नव्हे तर शिक्षणातही ती तितकीच पुढे होती. स्कॉटिश हाय इंटरनॅशनल स्कूलमधून तिने शिक्षण घेतलं होतं आणि दोन हजार अठरामध्ये कॉमर्स विषयातून तिने बारावी पास केली असतानाच तिने रॅकेट हातात घेतलं आणि टेनिसमध्ये आपलं भविष्य घडवायला सुरुवात केली. या ब यासोबतच तिचा आत्मविश्वास, मेहनत आणि खेळातील झपाट्याने वाढ वाढणारे कौशल्य बघता ती भविष्यात भारताचं नाव मोठं करणार हे मात्र नक्की होतं. पण सुमारे तीन महिन्यापूर्वी राधिकाच्या खांद्याला टेनिस खेळताना गंभीर दुखापत झाली. डॉक्टरांकडून उपचार घेतले गेले, पण दुखापतीमधून आराम मिळाला नाही. पण त्यानंतर राधिकाने टेनिस खेळणं बंद केलं आणि नंतर तिने स्वतःची अकॅडमी उघडली, जिथे ती मुलांना आणि मुलींना टेनिस शिकवायची. ही अकॅडमी उघडण्यासाठी तिच्या वडिलांनी म्हणजेच दीपक यादव यांनी तिला पैसे दिले होते. आणि जशी जशी ही अकॅडमी सुरू झाली, हळूहळू गोष्टी बदलायला लागल्या. ज्या वडिलांनी तिच्यासाठी सव्वा कोटी रुपये गुंतवून टेनिस अकॅडमी सुरू केली होती, त्यांनी एका महिन्यातच राधिकावर ती अकॅडमी बंद करण्यासाठी दबाव टाकायला सुरुवात केली.
यादव कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार गेल्या पंधरा दिवसांपासून वडील आणि राधिका यांच्यात अकॅडमीवरून सतत भांडणं व्हायची आणि याच भांडणांचं कारण म्हणजे आजूबाजूच्या लोकांचे टोमणे. दीपक यादव जेव्हा जेव्हा घराच्या बाहेर पडायचे तेव्हा लोक त्यांना म्हणायचे की तुझी मुलगी भरपूर पैसे कमावते आणि तू तिच्या जीव जीवावर, तिच्या कमाईवर ऐश करतोस, तुझं कुटुंब मजा करतं, तुझं आयुष्य मस्त चाललंय. हे सगळं ऐकून दीपक यादवचं डोकंच फिरायचं. ते ही गोष्ट राधिकाला अनेक वेळा सांगायचे. ते तिला नेहमी म्हणायचे की अकॅडमी बंद कर, आपल्याकडे सगळं आहे, आपल्याला पैशाची अडचण नाही. पण राधिका ऐकायला तयार नव्हती. तिने स्पष्टपणे सांगितलं की लोक काय म्हणतायत याला काही अर्थ नाहीये. तिचं करिअर टेनिसमुळे घडतंय आणि जर त्यातून ती कमवत असेल तर त्यात काही चुकीचं नाहीये. ती कमवत असेल तर त्यात काय गैर आहे? या मतभेदामुळे त्यांच्यात गेल्या पंधरा दिवसापासून सतत भांडणं व्हायची. गुरुवारीही त्यांच्यामध्ये अशाच काहीशा कारणावरून भांडणं झाली होती. दुपारी राधिका किचनमध्ये जेवण बनवत होती तेव्हा दीपक यादव राधिकाला परत त्या गोष्टीवरून समजावत होते. ते तिला म्हणत होते की अकॅडमीत जाऊ नकोस, ती बंद कर. पण तिने पुन्हा स्पष्टपणे नकार दिला आणि तिने आवाज चढवत वडिलांशी भांडायला सुरुवात केली. आधीच लोकांच्या टोमण्यामुळे मानसिक त्रास आणि त्यात राधिकेचा वाढलेला आवाज, हे सगळं दीपक यादव यांना असह्य झालं. त्यांचा संयम सुटला आणि रागाच्या भरात जेवण बनवणाऱ्या राधिकाच्या डोक्यात त्यांनी तीन गोळ्या झाडल्या आणि राधिकाचा जागीच मृत्यू झाला. राधिकाचे काका कुलदीप यादव हे तळमजल्यावर राहतात. पोलीस चौकशीत ते म्हणाले की मी सकाळी तळमजल्यावर होतो, मला मोठा आवाज ऐकू आला. जेव्हा मी पहिल्या मजल्यावर गेलो तेव्हा मला राधिका स्वयंपाकघरामध्ये रक्ताने माखलेली आढळली, तर पिस्तूल ड्रॉइंग रूममध्ये पडलेलं होतं. मी आणि माझा मुलगा तिला आशिया मॅरिगो रुग्णालयात घेऊन गेले, जिथे डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. कुलदीप म्हणाला की माझ्या भावाने बत्तीस बोरची पिस्तूल वापरली होती आणि ती त्याची होती. शिवाय तिचं लायसन्स देखील आहे. राधिका स्वयंपाकघरात रक्ताने माखलेली पडली होती आणि दीपकही तिच्या जवळच बसला होता. पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच ते तात्काळ घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी दीपक यादव यांना ताब्यात घेतलंय. तर मित्रांनो, राधिकाने छोट्याशा वयामध्ये मोठं नाव कमावलं होतं. तिने राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेक स्पर्धांमध्ये आपली छाप उमटवली होती. तर तिचं करिअर I T F स्पर्धांमधून घडत होतं. एकेरी आणि दुहेरी दोन्ही प्रकारात तिने अनेक सामने खेळले आणि राज्यात, देशात तसेच परदेशात आपली प्रतिष्ठा निर्माण केली. राधिकाचं I T एफमध्ये एकूण सर्वोत्तम रिंगल्स सिंगल्स रँकिंग आणि दुहेरी प्रकारात तिने चार नोव्हेंबर दोन हजार चोवीसला एकशे तेराव्या क्रमांकापर्यंत मजल मारली होती, जे तिच्या कारकिर्दीमध्ये सर्वोच्चतम स्थान होतं. महिला दुहेरी प्रकारात हरियाणात ती पाचव्या क्रमांकावर होती आणि जून दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या डबल स्पर्धेमध्ये राधिका पोचली होती, ज्यात आंतरराष्ट्रीय दर्जाचे अनेक खेळाडू सहभागी झाले होते. तसेच ग्वालियरमध्ये तैवानच्या हसीन युवासोबत जोरदार सामना तिने खेळला होता. बावीस जानेवारी दोन हजार अठरा रोजी ती अठरा वर्षाखालील मुलींच्या गटात पंच्याहत्तराव्या स्थानापर्यंत पोहोचली होती आणि बारा फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी महिला एकेरीमध्ये पस्तीसाव्या स्थानावर, पाच एप्रिल दोन हजार एकवीस रोजी तिने महिला दुहेरी त्रेपन्नावं स्थान मिळवलं होतं आणि एकशे बाराव्या आठवड्यापर्यंत तिने टॉप हंड्रेडमध्ये आपली जागा कायम राखली होती. हरियाणातील फक्त चार महिला खेळाडूंनी ए ए I T F टॉपमध्ये स्थान मिळवलं होतं. त्यात radhika yadav हे एक महत्त्वाचं नाव होतं. तिला तिच्या आयुष्याकडून भरपूर अपेक्षा होत्या, पण वडिलांच्या इगोने तिचा जीव घेतला आणि तिचं स्वप्न अर्धवट राहिलं. सध्या दीपक यादव पोलिसांच्या ताब्यात आहेत. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, पोटच्या लेकराचा जीव घेणाऱ्या दीपक यादवला नक्की काय शिक्षा व्हायला हवी? तुमचं काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तर लोकांनी बोललेल्या शब्दावरून, लोकांनी मारलेल्या टोमणावरून तो राग त्यांनी त्या पोटच्या पोरीवर काढला आणि तिच्यावर गोळ्या झाडल्या आणि तिचा जीव घेतला. तर हे सगळं म्हणजे लोकांचा विचार करणं, समाजाचा विचार करणं कितपर्यंत योग्य आहे? मान्य आहे, आपण समाजात राहतो, समाजाचा विचार करावा लागतो, पण आपण आपल्या आयुष्यात जर योग्य वाटेवर चालत असू आणि त्यात जर समाजाचा समाज जर तुम्हाला बोलत असेल तर तुम्हाला तुमची तुम्ही तेवढा तर विचार करू शकता की आपण कुठे चुकतोय का? जर आपण चुकत नसेल, आपली गोष्ट जर बरोबर असेल तर तिथे समाजाचा विचार करावा का पोटच्या पोरीचा, हेच दा यादव यांना समजलं नाही आणि त्यांनी त्यांच्या पोटच्या पोरीचा जीव घेतला. या सर्व घटनेबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी या माहितीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. भेटूया पुढच्या माहितीमध्ये अशीच दमदार आणि लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. ब बाय आणि नमस्कार.